हॉटेल लेमन ग्रास. आमच्याकडे सर्व प्रकारचं Indian, Chinese, veg, non veg, sizzler आणि सी फूड मिळेल. Fine dining and family restaurant. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी रूम्स. पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. ग्राहकांना उत्तम प्रकारे सेवा. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य एक.
आमदार अपात्रते प्रकरणाच्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयात आज सुनावणी पार पडली. या प्रकरणाची पुढची सुनावणी आठ फेब्रुवारीला घेण्यात येणार आहे. आमदार अपात्रतेबाबतच्या याचिकेवर आज मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रता प्रकरणी दिलेल्या निकालाविरोधात शिवसेना शिंदे गटाने मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. शिवसेना शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावले यांनी ठाकरे गटाच्या आमदारांविरोधात तेरा याचिका दाखल केल्यात. या याचिकांवर आज मुंबई उच्च न्यायालयात तातडीने सुनावणी पार पडली. या याचिकांमधून शिंदे गटाने ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र करण्याची मागणी केली होती. शिंदेंची शिवसेना खरी तर त्यांचा व्हीप कसा लागू होत नाही? व्हीप न मानणाऱ्या ठाकरे गटातील आमदारांना अपात्र करा अशी मागणी करत शिंदे गटाने उच्च न्यायालयात धाव घेतली होती. आज या याचिकेवर उच्च न्यायालयात तातडीने सुनावणी पार पडली. उच्च न्यायालयाने सर्व प्रतिवाद्यांना आठ फेब्रुवारीपर्यंत याचिकांवर उत्तर देण्याचे निर्देश दिलेत. तसेच या प्रकरणाची पुढची सुनावणी आठ फेब्रुवारीला घेण्यात येणार आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.